जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. आज आपण आलो पॅरालल चाळमध्ये. आपण हा व्हिडिओ दाखवला होता इकडे. इथे भरपूर प्रमाणात पाणी होतं. तो व्हिडिओ आपण दाखवला होता, पाहू शकता तुम्ही. याच्या दरवाजात पाणी होतं भरपूर. आपण हा व्हिडिओ दाखवला होता. जय महाराष्ट्र धनी दादा, बरं आहे ना?
जय महाराष्ट्र.
काम करून घेतलं?
व्यवस्थित जॉब, चांगला चांगला जॉब, गुड जॉब.
हां, thank you दादा. तर आपण पाहू शकता यांच्या दरवाजात पाणी होतं. आपण हा व्हिडिओ टाकला होता, 3 दिवसापूर्वीच टाकला होता आपण. तर ते पाणी गेलेलं आहे. त्याबद्दल महानगरपालिका जुचंद्र यांचे खूप खूप आभार. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. आणि इथे पण पाणी होतं, गटराचं घाण पाणी होतं आणि ते घालवलं, गटार साफ केल्याबद्दल महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे सुद्धा खूप खूप आभार. पाहू शकता हा व्हिडिओ आपण दाखवला होता आपल्या चॅनलला 3च दिवसापूर्वी. पाहू शकता. तर पाणी घालवल्याबद्दल महानगरपालिका जुचंद्रचे खूप खूप आभार. पण इथे अजून पाणी काय आहे, सांगण्याचा मुद्दा हा आहे की ज्यांच्यासाठी मी आलो होतो, राजा गजानन निवास यांच्यासाठी मी आलो होतो व्हिडिओ काढण्यासाठी, मग यांच्या दरवाजात पाणी काय अजून? हे घाणीचं पाणी कधी जाणार इथून? पाहू शकता तुम्ही, ज्यांच्यासाठी मी आलो होतो व्हिडिओ काढायला त्यांच्या दरवाजातलं पाणी कधी जाणार हा प्रश्न आहे माझा महानगरपालिका जुचंद्र यांना. पाहू शकता. तर इथली गटारच साफ झाली पाहिजे. आहे आहे का दादा, या ना इथे. हे पाणी कधी जाणार?
आई, मी आलेलो तुमचा व्हिडिओ काढायला ना, तुमच्या घरी इथलं पाणी जायला पाहिजे ना पहिली गोष्ट म्हणजे.
हा, मग पाणी जाई नाही.
मग? बोल नाही जरा चॅनल आपले.
त्याला गटार साफ केल्याशिवाय पाणी जाणारच नाही आहे.
ते झालं तिकडे.
भले हे बघ कोरा पाणी आहे आता काय माणसं जावायची कशी काय बाहेर?
हे बघ. हे बघ.
बाहेरची माणसं घरी जातील का?
मग?
पोरं खेळताना मिळतं का यायला?
हे राजा गजानन निवास यांच्यासाठी मी आलो होतो. इथलं पाणी जायला पाहिजे की नाही?
पाणी काढता का नाही सांगा पहिला, नाही तर काटे किती येईन मी जायला, तुमची मला उपट्या मारीन.
तर पाहू शकता, यांच्या आधी पाणी घालवा. मी महानगरपालिका जुचंद्राला विनंती करतोय की इथलं पाणी आधी घालवा.
पावडर तरी द्या मारायला मला यायला.
हां?
पावडर तरी द्या मारायला.
आणि पावडर पण द्या ना मारायला.
पावडर काय नाही सांगत द्यायला नगरपालिकेत.
हां, ते मच्छरचं मारलेलं का औषध आलेलं?
नाही मारलं.
नाही मारलं?
तुम्ही बोलता मग औषध मारलंच नाही, येतच नाही द्यायला.
मग ते मच्छर जाता नाही तिथे, मच्छर तर होते ना तिकडे.
आम्ही मारतो ते आम्ही मारतो रोज बाटल्या.
तुम्ही मारलं? आणि मच्छरचं पावडर द्या महानगरपालिकेमध्ये का मच्छरची पावडर नाही का? हा प्रश्न आहे.
विचार? आहे पावडर.
आणि हा व्हिडिओ मी आता व्हायरल करणार आहे.
कर व्हायरल.
महानगरपालिका जुचंद्र यांनी हे काम करायचं आहे.
नाही तर मोर्चा किती येतो परत यायला गटरा पाणी किती.
पाहू शकता, आता नागरिक गटाराचं पाणी घेऊन येतील.
हा.
हे हा इथलं पाणी पाणी गेलं पाहिजे.
अंगावर होतं तर मग ते आहे तुम्ही यार मध्ये जेव्हा आहे जेवण बघा तुम्ही यायला.
मग
आम्ही येतो, पण तुम्ही जेवण बघा यायला दुपारचं संध्याकाळचं. हा कधी घाण सण करायची ही? त्यांची घाण आम्ही सण करायची.
तर यांच्या दरवाजात एवढा घाण पाणी आहे, तुम्ही बघू शकता. माणसं जेवणार कशी, खाणार कशी, राहणार कशी?
खेळायला मिळत नाही आम्हाला यायला.
लहान मुलं कशी खेळतील याच्यामध्ये आता मला सांगा.
तुम्ही जर उभी राहाल का?
बघा, दरवाजात एवढी घाण असेल तर कसं काय होणार? बघा, तुम्ही स्वतः बघा. महानगरपालिका जुचंद्राला विनंती करतोय की आताच्या आता येऊन इथं साफ करायला पाहिजे गटारं. आणि मी म्हणतो सगळी गावातली गटारं साफ झाली पाहिजे. जेवढी जुचंद्र भागात जेवढी गटारं आहेत तेवढी सगळी साफ झाली पाहिजे, कारण हा प्रॉब्लेम येतोच आहे प्रत्येक ठिकाणी. आणि प्रत्येक ठिकाणी मी व्हिडिओ काढायला जाणार, परत तुम्ही बोलणार की महानगरपालिका जुचंद्राची बदनामी करतोय.
काय बदनामी हो ते बदनामी त्यांची. मत मागायला कशी येतात 10 जण 4 ताई ताई करीत माते येऊन द्या ना.
तर महानगरपालिका जुचंद्राने काम करायला पाहिजे इकडे. बाकी ठिकाणी काम करताना इतर ठिकाणी पण काम करा, पण माझ्या गाववाल्यांच्या आधी काम करा. माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांना त्रास नको.
आई गटर वाकरला सांग, हे बघ हे गटर वाकरलं ना तर पाणी जाईल थोडा, जे कासर सुकले आता.
ते गटार आधी साफ करायला बघा, इथून हे गटार साफ झाला ना, हे तुंबलेलं गटार आहे.
कवरे का शेवट
आहे जरा एक मिनिट, काढून चालेल? काढलं तर चालेल दाखवायला.
हा मग का रे आणखी पाणी जातो आम्ही.
थांबा, मी हे काढून दाखवतो.
पाणी असा पाहिजे आवर पास होते हे बघ.
थांबा, आई तोडलंय कोणी हे?
अरे
जरा एक मिनिट पकड, तुम्हाला मी गटार उचलून दाखवतो, जरा थांबा.
उचलून दाखवलं काय होत आहे?
होईल ते, कसं नाही होणार, तिकडला काढला ना पाणी. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गटार एवढं भरलेलं आहे, तुंबलेलं गटार कधी साफ करणार तुम्ही?
हे बघ, मग?
पाहू शकता तुम्ही.
हे बघ पाणी सगळं हे बघ जाते बघ.
हे बघा, हे पाणी आधी गेलं पाहिजे. माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांचं काम आधी करा.
पावडर नाही, पावडर ते आहे.
आणि पावडर पहिले आणून टाका आधी.
पावडर ते आली आहे मला पावडरला. रोज बाटल्या उद्याच खपायच्या मिनी डेटॉलच्या.
फिनलचा कॅन आणून द्या एक.
हा? रोज बाटल्या खपायच्या, रोज बाटल्या.
आणि आत्ताच्या आता इथे येऊन हे साफ करायला पाहिजे गटारा.
सस्यान बाटल्या द्या वाल्या रोज टाकायच्या तो म्हणजे टाकीला काय टाकी नाही पावडर.
आणि हा व्हिडिओ आता मी व्हायरल करतोय.
बोलून गेला तो.
जय महाराष्ट्र पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि आपण पाहू शकता राधा गजानन निवास. आता ही लहान मुलं कशी खेळणार याच्यामध्ये, या घाणीमध्ये कशी खेळणार? आरोग्य उद्या बिघडलं तर जिम्मेदार कोण? हे प्राणी घरात घाणीचे पाय करून घरात जातात, घर साफ करायला लागतं की नाही?
अरे आम्हाला जावाला मिळालं प्राण्यांचं काय?
मग मग
प्राणी काय माणसाला जायला रस्ता नाही.
आम्हाला जावाला रस्ता नाही आहे.
यांना जागायला जायला रस्ता आहे का बघा?
हा?
कसं घरात जायचं?
बरोबर घराच्या सेंटरला आपण उभा आहे. या घरात जाणार कसा माणूस?
आता पूल बांधायला लागेल.
पाहू शकता नाही, तिकडले पूल काढले, पॅरेला मध्ये पूल होते ना, ते काढले पूल.
नाही आता इथे बांधावं लागेल.
पहिला.
तिथे पूल काढ.
तिथे पॅरेला मध्ये किती पूल बनवलेले दरवाजात, ते काढले.
हा मग.
पण इथलं पहिले आधी काम करा
पुढचा पुढे पुढे पण घ्यायचा, तिथे पाणी अडकून ठेवलंय आमचं, अडकून ठेवलंय पाणी.
तिथे ना, ते पण दाखवतो.
हा, मेन रोडला अडवून ठेवलंय.
आणि आता मेन रोडला दाखवतो आपण सिच्युएशन काय आहे ती. कारण सचिन सुभाष जुचंद्र हे चॅनल 100% खरं आहे आणि प्रत्येक कामाचा पाठपुरावा घेतला तो त्या चॅनलला, एकही रुपया न घेता कोणाकडून हे चॅनल चालवतोय मी. आणि अंतर्गत गटार आधी साफ करा, मी वारंवार सांगतो, अंतर्गत गटार साफ करा. अंतर्गत गटार साफ नसल्यामुळे पाणी जात नाही, निचरा होत नाही पाण्याचा. पुन्हा पुन्हा मी सांगतोय तुम्हाला, अंतर्गत गटार साफ करा. जुचंद्र भागामध्ये जेवढे अंतर्गत गटार आहेत तेवढे साफ करा. आणि आपण हा व्हिडिओ दाखवला होता मागे पण. हे बघा, ही गटारच साफ नाही तुमची. अंतर्गत गटारच साफ नसल्यामुळे PWDने गटार बांधलाय, PWDने गटार बांधलाय, पण ते गटारातलं पाणी जाणार कसं? अंतर्गत गटार साफ नसल्यामुळे हे पाणी पण इथे तुंबून राहिलं. पाऊस होता, आता यांच्या दुकानाच्या समोर एवढं गटार घाण आहे, कसं वाटत असेल त्यांना? पाऊस होता, ते अंतर्गत गटार साफ नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो आहे का का बरोबर ना? बघा दुकानाच्या समोर एवढी घाण आहे, बघा कसं वाटत असेल. तर अंतर्गत गटार आधी साफ करा, त्याच्यामुळे पाणी जाईल. आणि PW तुम्हाला विनंती आहे की ताबडतोब याचं काम झालं पाहिजे सगळं गटाराचं वगैरे.
पाहू शकता, एवढं पाणी तुंबवून ठेवलं आहे. तर महानगरपालिका जुचंद्र विनंती आहे की ताबडतोब अंतर्गत गटार साफ करा, हे पाणी इथं राहायला नाही पाहिजे. पाहू शकता. आणि PWD तुम्हाला पण विनंती आहे की पटकन काम करून घ्यायचं आहे सगळ्यांनी. आता हे पावसाळा नसताना सुद्धा एवढं पाणी आहे, मग पावसात किती होईल? लोकांना चालायला तरी होईल का? काय झालं, बरं ना? आता पाऊस नसताना एवढं पाणी, पावसात काय होईल? तर पाहू शकता. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.